शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी गणेश अ, तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण अ, चर्चा करणार आहे आले अद्रक अ, बाजारभावाविषयी. अ, थोडंसं बाजारमध्ये जे आहे का चेंजेस झालं आहे, त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आज तारीख आहे चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आजच्या ज्या आल्याच्या बाजारभावामध्ये एक सोदे दोनशे रुपयांनी जे आहे का थोडेसे रेट कमी झालेले आहे. काय झालं आहे शेतकरी बंधूंनो, अ, आल्याचे बाजारभाव सांगणारे पण अ, भरपूर जण झालेले आहे, पण परफेक्ट रेट जे आहे ते कुठेही मॅच होत नाही आहे. काही भागांमध्ये जास्त सांगितलं जात आहे तर काही भागांमध्ये कमी सांगितलं जात आहे. पण अ, त्याचा एक पूर्णपणे अभ्यास करूनच आपण जे आहे का अ, नियोजन करणं खूप गरजेचं आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण एक साधारणपणे एकोणपन्नासशे ते पाच हजार रुपयापर्यंतचे जे आहे का हायेस्ट जो माल सुपर आहे समजा त्याचे जे आहे का आपण अ, दर सांगितले होते. आणि आजचे जे दर आहे एक साधारणपणे चार हजार रुपये प्रति क्विंटल ते अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे जे आहे का आजचे सौदे झाले आहे. हे जे आपण जे दर सांगत असतो हे पक्के दर असतात. म्हणजेच की जर समजा आपल्याला जे आपण व्हिडिओ बघताय समजा त्यांना जरी आपला प्लॉट द्यायचा असेल आणि जर माल जरी आपलं व्ही आय पी असेल तर या दराने सौदा करण्यासाठी व्यापारी सुद्धा जे आहे का आपल्याकडं आहे समजा. म्हणजेच की आपण व्यापाऱ्यांकडनं परफेक्ट रेट घेत असतो वेगवेगळ्या व्यापाऱ्यांकडनं, आणि रेट घे आपण एक अंदाजे घेत नसतो. रेट असे घेत असतो की जर समजा एखादा शेतकरी जर म्हटलं आपल्याला की मला माझा माल द्यायचा आहे, तर त्यांचा जरी समजा माल सुपर असेल तर या दरामध्ये आमचे जे व्यापारी आहे समजा ते घेऊ शकता डायरेक्टली. त्यामुळे जे आहे का आपण जे दर सांगितलेले असतात ते पूर्णपणे जे आहे का परफेक्टच दर असतात. हां, भलेही आपण अ, मागील एका व्हिडिओमध्ये जे आहे का एका शेतकरी बांधवांचे पण कमेंट आले होते की तुम्ही जे दर सांगता एक शे दोनशे रुपयांनी जे आहे का तुमचे जे दर असतात ते कमीच असतात. शेतकरी बंधूंनो, त्यामागे एक कारण पण आहे. कारण हे आहे की प्रत्येक शेतकऱ्याचा मालही आपलं जे आहे का व्ही आय पी नसतो आणि वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळे जे आहे का दर पण असतात. आता आमच्या भागामध्ये ज्या दरांनी सौदे झालेले आहे पक्के तेच रेट आम्ही सांगू शकतो, कारण की वाढवायचे दर जरी सांगितले तर त्यासाठी व्यापारी पण पाहिजे घेण्यासाठी. त्यामुळे जे आहे का तेच ज्या दराने समजा पक्के सौदे झालेले आहे त्या दर जे आहे का तुम्हाला जे आहे का सांगितलेले असतात. तुमच्या भागामध्ये काय भावानी समजा घेतलेले आहे माल आजचा ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जर सांगितलं तर जे आपले शेतकरी बांधव व्हिडिओ बघत असतात त्यांना जे आहे का बऱ्यापैकी जे आहे का त्याचा फायदा होत असतो. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, आपण एक व्हिडिओ पण बनवलेला आहे, तो याच्यानंतर जे आहे का आपण अपलोड करणार आहे. त्यामध्ये जीवामृत आपण कसं बनवलं पाहिजे, तर याचा फायदा काय होणार आहे, ज्या शेतकऱ्यांना समजा खोडव्यासाठी नियोजन करायचं आहे, पाणी प्लॉटला चालू आहे, भर व्यवस्थित लावलेली आहे, पाला व्यवस्थित लावलेला आहे, इथून पुढे <coughs> आपण काय केलं पाहिजे त्या अनुषंगाने जर समजा त्यांना तयारी करायची असेल तर आपण एक मस्तपैकी एक जैविक स्लरी घरच्या घरी आपण कशी बनवली पाहिजे, त्याचे फायदे काय आहे, ती कशी बनवायची, त्यासाठी लागणारे साहित्य काय काय आहे, अशी पूर्ण माहिती जी आहे का आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये जे आहे का उद्या सकाळीच आपण तो व्हिडिओ जे आहे का अपलोड करणार आहोत. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा शेतकऱ्यांपर्यंत, त्याला शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांकडं खोडव्यासाठी प्लॉटचं नियोजन करायचं असेल त्यांनी व्यवस्थित नियोजन करा. आपलं उत्पन्न जास्तीचं वाढलं पाहिजे आणि कमी खर्चामध्ये आपल्याला जरी त्याचं नियोजन करायचं असेल तर आपल्याला जे आहे का रेशो करणं पडेल, म्हणजे की जैविक प्लस रासायनिक आपल्याला फिफ्टी फिफ्टी पर्सेंट जरी आपण जर केलं तर निश्चित आपल्याला जे आहे का आपल्या खर्चामध्ये पन्नास टक्के जे आहे का बचत होईल, आपल्याला जे आहे का शंभर टक्के फायदा होईल त्याचा. आणि जैविकचा फायदा असा होत असतो की आपल्या जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी कमी खर्चामध्ये आपलं उत्पन्न देखील अतिशय चांगलं येत असतं. त्यामुळे जे आहे का आपलं आपल्याला जे आहे का जैविकवरती पण भर देणं खूप गरजेचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.